स्वागत करत आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते आदरणीय विजयदादा पुळेकर यांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. दगडचे तसे उभे व्यासपीठावरती या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय संजयराव मालगुडे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करत आहे. नजर चुकीने कोणाचा वतीने दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करत आहे. माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय गणपतराव गायकवाड आपलं देखील महाविकास आघाडी राजगड तालुका यांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करत आहे. पाठीमागच्या आणि उजव्या बाजूला उभ्या असलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी आसनस्थ व्हा. त्यामध्ये आमचे आदरणीय रोहिदाजी आहेत, त्या ठिकाणी आपण सर्वांनी बसून घ्या.
हे पहा, माग उभा असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, या ठिकाणी जागा आहे बसायला, कोणी उभं राहू नका. पलीकडे खुर्च्या आहेत, त्या ठिकाणी बसून घ्यायचंय सगळ्यांनी. बाहेर उभा असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती, या ठिकाणी बसून घ्यायचंय.
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला उभ्या असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण मागच्या बाजूला आपण सर्वांनी आता बसून घ्यावं अशी आपल्या सर्वांना विनंती करण्यात येत आहे. सर्व पदाधिकारी कृपया आपण आता सर्वांनी पाठीमध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊ रेणुसे आपलं भाऊ मनापासून आम्ही या प्रसंगी सदस्य स्वागत करत आहे. खरं तर आजच्या असलेल्या आणि राजगड तालुक्याच्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने विकास कामांच्या माध्यमातून एक गौरवाची मुहूर्तमेढ रोवणारा खरं तर आजचा हा अत्यंत महत्वाचा असलेला आजचा हा दिवस आहे, ज्या विकास कामांमुळे राजगड तालुक्याच्या विकासाला आणि राजगड तालुक्याच्या विकासाला गती मिळण्याचा हे दोन महत्वाचे विकास कामं आणि त्या विकास काम निधी राजगड तालुक्याला मिळालेले आहे. ते भोर राजगड मुळशीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थितांना मी या निमित्तानं कोटी 35,24,000 रुपयाचा निधी मंजूर होऊन त्याचप्रमाणे राजगड तालुक्यातील प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी 15 कोटी 99 लक्ष रुपयाचा निधी असा जवळजवळ 27 कोटीहून अधिक निधी संग्रामदादा थोपटे साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. खऱ्या अर्थाने राजगड तालुक्याच्या वैभवाला आणि राजगड तालुक्याच्या आणि राजगडच्या नावाला कर्तृत्वाचं एक साजेसं काम करणारा कार्यसम्राट आमदार ते म्हणजे आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब आहे. म्हणून कार्यक्रमाच्या प्रसंगी मी राष्ट्रवादी.
त्याचबरोबर सन्माननीय वाशीचे आदर्श माजी नगरसेवक आमचे मित्र आदरणीय गणेशराव शिंदे साहेब, दोन्ही मान्यवरांना विनंती आहे, शिंदे साहेब आपण कृपया व्यासपीठावरती या ठिकाणी स्थानापन्न व्हावं अशी मी आपल्याला या प्रसंगी या ठिकाणी विनंती करतोय. त्याचबरोबर आदरणीय राजगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय भाऊसाहेब गालिंदे, भाऊसाहेब गालिंदे आपल्याला देखील मी विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावरती या ठिकाणी आसनस्थ व्हावं अशी आपल्याला विनंती आहे. राजगड तालुक्याच्या या विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभाच्या प्रसंगी उपस्थित झालेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसद रत्न खासदार आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय महासंसद रत्न खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांचा राजगड तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं ताईंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांचा सन्मान राजगड पंचायत समितीच्या माजी सभापती आदरणीय सीमाताई राऊत आपल्याला मी विनंती करतोय. राजगड तालुक्याच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष आशाताई रेणुसे, आदरणीय शिंदेताई, आदरणीय दुर्गाताई चोरगे युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय दुर्गाताई मी आपल्याला विनंती करतोय. आदरणीय सर्व सन्माननीय आदरणीय आपल्या जिल्ह्यापुरतं राज्यापुरतं मर्यादित न ठेवता देश पातळीवरती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती बारामती मतदारसंघाची विकासाची ओळख आंतरराष्ट्रीय पातळीवरती करून देणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसद रत्न खासदार सौभाग्य सन्मान संपन्न होतोय. लोकांचे धन मी केवळ साधन करीत असे आपल्या सामाजिक राजकीय कृतिशीलतेच्या माध्यमातून उत्तर देणाऱ्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सन्मान बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सन्मान महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय ताईंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या अथक प्रयत्नातून राजगड तालुक्याला जवळजवळ 28 कोटी रुपयाचा निधी या दोन्ही विकास कामांसाठी मिळालेला आहे, तो घोटचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेबांचा सन्मान या कार्यक्रमाच्या प्रसंगी संपन्न होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊ रेणुसे आपल्या शुभ हस्ते, त्याचबरोबर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे असणारे अध्यक्ष महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय कार्यसम्राट आमदार आदरणीय राजगड तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शिवसेनेचे भोर तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांच्या शुभ हस्ते आदरणीय कार्यसम्राट आमदार अर्थात शूर होने की ख्वाहिश नहीं, आप हमें पहचानते.
आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेबांचा सन्मान या विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होतो आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले भोर तालुका शिवसेनेचा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. उपाध्यक्ष गणेशराव जागडे आपल्या शुभ हस्ते आदरणीय ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचा सन्मान. आपली राजकीय पदाला खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय देण्याचं काम करणारा भोर तालुक्यातला ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाविकास आघाडी राजगड तालुक्याच्या शुभ हस्ते माऊलींचा सन्मान या कार्यक्रम. आदरणीय ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचं पुन्हा एकदा राजगड तालुक्यामध्ये त्यांचं मनापासून स्वागत या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले तसेच वाशीचे आदर्श नगरसेवक आदरणीय गणेशराव शिंदे साहेब यांचा या प्रसंगी सन्मान संपन्न होतो आहे. आदरणीय शिंदे साहेबांना विनंती आहे, कृपया आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राजगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते दिनकरराव नरपाळे साहेब आपल्या शुभ हस्ते गणेशराव शिंदे साहेबांचा सन्मान आपल्या प्रभागामध्ये गणेशराव शिंदे साहेबांचा या कार्यक्रमाच्या प्रसंगी सन्मान संपन्न होतो आहे. तसेच तोरणा क्रीडा संघातर्फे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. तोरणा क्रीडा संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आणि सुप्रियाताईंचा सन्मान तोरणा क्रीडा संघाच्या वतीनं या ठिकाणी होतोय. आदरणीय सखारामजी कातुर्डे साहेब यांच्या शुभ हस्ते नटेश्वरी म्युझिकच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये एक नवी ओळख निर्माण करणारे हक्काचे ताई म्हणजे सुप्रियाताई सुळे यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान सखारामजी कातुर्डे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर तोरणा क्रीडा संघातर्फे विजयाचा एक्का आणि समाज आणि राजकारणातला हुकमी एक्का म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते भोर राजगड मुळशीचे जनसेवक, कार्य सम्राट आमदार, 24 तास 365 दिवस विकासाचं कोड सहजपणे सोडवणारा आपला हक्काचा आमदार म्हणजे आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब यांचा तोरणा क्रीडा संघातर्फे सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर या आदरणीय गिसरगावच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब दादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ताईंना विनंती आहे, गिसरगावच्या वतीनं खऱ्या अर्थानं गावांचं असलेलं आणि तालुक्यातल्या नागरिकांचं असणारं ताई आणि दादा तुमच्यावरती असणारं प्रेम खऱ्या अर्थानं आणि दादांवरती खऱ्या अर्थानं निस्सीम प्रेम करतात. त्याचबरोबर या विकास अधिकारी पंकजराव शेळके साहेब यांचा सन्मान आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अमोलरावजी नलावडे यांच्या शुभ हस्ते आदरणीय पंकजराव शेळके साहेब राजगड पंचायत समितीचा कार्यभार आणि कारभार सुरळीतपणे चालावा त्यासाठी प्रशासकीय विचार आणि निर्भीडता आणि मला जनतेच्या शेवटच्या तळागाळातल्या अधिकारी अर्थात बीडीओ आदरणीय पंकजराव शेळके साहेब यांचा देखील सन्मान जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत बनवतोय. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले राजगड तालुक्यातले पत्रकार मान्यवरांचा सन्मान या प्रसंगी राजगड तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि दैनिक सकाळचे पत्रकार आदरणीय एक प्रश्नांना हक्काचा असणारा व्यासपीठ आणि त्यांचा प्रश्न एक सरकारपर्यंत आणि शासन दरबारी पोहोचवणारा एक आदर्श अवलिया पत्रकार आदरणीय मनोजराव कुंभार यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं राजगड तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णू तथा दादासाहेब राऊत यांच्या शुभ हस्ते आदरणीय मनोजरावांचा सन्मान संपन्न होतोय. त्याचबरोबर राजगड न्यूजचे संपादक आदरणीय जीवनराव सोनवणे आपला देखील या प्रसंगी सन्मान होतोय. जीवनराव सन्मान पत्रकार आदरणीय रोहित दादा नलावडे आपला देखील या प्रसंगी सन्मान होतो. रोहित दादा, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय जीवनराव सोनवणे यांचा सन्मान राजगड तालुक्याचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज बापू शेतकरी यांच्या शुभ हस्ते आदरणीय जीवनराव सोनवणे आदर्श पत्रकार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. राजगड तालुक्याचे असणारे आदरणीय संग्राम दादांचा देखील ठेकेदार संघटनेच्या वतीनं सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर आदरणीय निवे ग्रामस्थांच्या वतीनं देखील आदरणीय ताईंचा आणि दादांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय गणपतराव गोरे यांच्या देखील शुभ हस्ते मी आदरणीय ताईंना विनंती करतोय, ठेकेदार संघटना राजगड तालुक्यामध्ये चांगल्या रीतीने काम करतायत आणि त्यांच्या वतीनं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसद रत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि भोर राजगड मुळशीचा विजयाचा आणि विकासाचा वादा ते म्हणजे आपले संग्राम दादा आदरणीय संग्राम दादांचा देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादांचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. नंदू घाटे आदरणीय गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांच्या देखील शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. डॉक्टर देवकर आणि डॉक्टर अभिजित, आदरणीय डॉक्टर देवकर साहेब, आदरणीय डॉक्टर अभिजित यांचा या ठिकाणी सन्मान आदरणीय महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते आणि आदरणीय कार्यसम्राट आमदार संग्राम दादांच्या शुभ हस्ते आदरणीय डॉक्टर देवकर साहेब आणि डॉक्टर अभिजित यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. नागरिकांना 2000 नागरिकांची मोफतपणे रक्त तपासणी केलेली आहे आणि आता पाचले आणि करंजवणे आरोग्य दवाखाना मार्फत जवळजवळ 5000 नागरिकांची रक्त तपासणी त्यांनी केलेली आहे.
या ठिकाणी ज्यांना सत्कार करायचे त्यांनी सर्वांनी या ठिकाणी
आदरणीय आदर्श पत्रकार आदरणीय जीवनराव सोनवणे यांचा या प्रसंगी सन्मान महाविकास आघाडी
खुर्च्यांची व्यवस्था करा. सर्व सत्कार बंद आहे. वेळेअभावी सर्व सत्कार बंद केलेले आहेत. परिषदेचे माजी बांधकाम सभापती, राजगड सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय दिनकररावजी धरताळे साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या आमच्या काजलगावचे काटकर यांना विनंती आहे की आपण सन्मान करायचा आहे.
हे पहा, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कार्यक्रमाला वेळ झालेला आहे. आज या ठिकाणी या 28 कोटी 34 लाख आणि 24 हजार रुपयाच्या दोन प्रशासकीय इमारत यांचं उद्घाटन होत आहे. ज्यांची थोड्याच दिवसापूर्वी आपण लोकसभेवर मोठ्या मताधिक्यानं ज्यांची निवड केली, भोर तालुका जिल्हा शिवराज शेंडकर, त्याचप्रमाणे ज्यांनी गेल्या 5-6 वर्षामध्ये माजी सभापती सीमाताई राऊत या दोन कामाचं उद्घाटन होत असताना कानंद ते गेवडे भाग आनंदाची बाब आहे. मला वेळ फार लागला, कारण का या इमारतीमध्ये आज आपलं काम सुद्धा सुरू झालं असतं, परंतु वेळ लागत गेला.
बेल्हे महिना 2 महिन्यामध्ये संग्रामदादा थोपटे यांना तशाच प्रमाणे आपल्याला पुढे भविष्यामध्ये निवडून द्यायचंय. आणि हेच दोन मंडळी मोठ्या कामांचं या तालुक्यामध्ये अतिशय. दुसरं अशी मोठी मागणी की आज इतकी अत्यंत अत्यंत कधीच मागे राहिलेलो नाही आणि इथून पुढे भविष्यात एक माझ्या घरला आणि वांगणीला पाणी गेलं पाहिजे, परंतु देवपाल सारख्या ठिकाणी एक चांगला MI आलेला आहे तिथं, म्हणजे तिकडे तिकडे व्यक्त करतो. छोटी छोटी का थोडं काय काँक्रीट जोरात झालं पाहिजे आणि पुढल्या वर्षापर्यंत महाडला गाडी उतरली पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
लोक सम्राट आमदार आदरणीय संग्रामदादांच्या शुभ हस्ते आदरणीय डॉक्टर देवकर यांचा सन्मान होतो आहे. गेली 2 दशकाहून अधिक काळ वाजून त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. डॉक्टर अभिजित आणि डॉक्टर सुपुत्रांचा सन्मान.
वेल्हे तालुक्यामध्ये नवीनच होणारी जी 15 कोटी 99 लाख रुपये खर्चून प्रशासकीय या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि रेणुशी, त्याचबरोबर आशाताई कारले, छायाताई काळे, रमेशजी शिंदे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष, युवक अध्यक्ष प्रमोदजी लोखरे, प्रदीपजी मरळ, सुधीरजी रेणुशे, मंगेश कोणी, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर सर्वांना आशा होती की ताई कधी येतात वेल्यामध्ये. मी पण आमदार साहेबांना सांगत होतो की ताईंची वेळ घ्या, मी सुद्धा ऑफिसच्या संपर्कात होतो. परंतु लोकसभेची निवडणूक झाली आणि ताईंना देश पातळीवर राजकारणामध्ये महत्वाची भूमिका बजवायची असल्यामुळे त्या दिल्लीला निघून गेल्या. त्या ठिकाणी वेगवेगळ्या हालचाली घडत होत्या, त्यामुळे ताईंना त्यावेळेला वेळ मिळाला नाही. नंतरच्या काळात सेशन लागलं आणि नंतर आपल्या तिकडं पाऊस मोठ्या प्रमाणात चालू झाला, भाताची लागण झाली आणि मधल्या नाकारली, कारण पाऊस मुसळधार या ठिकाणी होत होता. ताई खरं तर ताईंची चौथ्यांदाची निवडणूक होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ज्या वेळेला पक्ष फुटला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणारा शून्य झाला आणि लोकसभेची निवडणूक ताई या ठिकाणी घडामोडी घडत होत्या. त्याचबरोबर या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार संग्राम थोपटे आणि आदरणीय माजी मंत्री थोपटे साहेब यांना अनेक महाराष्ट्रातील नेते येऊन भेटत होते, परंतु जी लोकसभेचा पूर्ण वेल्हा मुळशी तालुक्यातील सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव साहेबांचे शिवसेनेचे प्रामाणिक कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर राहिले आणि हा मोठ्या मग पुरंदर असेल ताई काम करत असताना फार अडचणी होत्या, परंतु काँग्रेस पक्ष जिल्हा परिषदचे अमोल असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते, सर्वच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिकपणे आणि स्वतःची ग्रामपंचायती निवडणूक आहे अशा पद्धतीने त्यावेळेला लढत होते. मी तर आमदार साहेबांच्या वेल्हे तालुक्यामध्ये 6 दौरे होते. 6 दौऱ्यामध्ये माऊली दौरे असायचे, परंतु आमदार साहेब आमच्या अगोदर दौऱ्यामध्ये यायचे, रात्रीच्या 10-10 वाजायचे. माझ्या भागामध्ये दौरा होता त्यावेळेला आमदार साहेब स्वतः संध्याकाळी मुक्कामी या ठिकाणी आले होते. त्यामुळे अतिशय आदरणीय ताईंना जी भीती वाटत होती, आपल्या सर्वांना भीती वाटत होती, परंतु एक मोठ्या मताधिक्याने पवार साहेबांचे जो स्वाभिमान आहे तो आपण व्यक्त करतो. त्याचबरोबर ताई दरफळे साहेबांनी या ठिकाणी काही कामं सुचवली, कारण मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक आश्वासन देतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा कोणी उमेदवार असो, ज्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता आपल्या सर्वांच्या बरोबर राहील, एवढी या ठिकाणी यावी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
15-20 दिवस आचारसंहिता की आम्हाला उद्धव साहेबांनी सांगितले की तुम्हाला सुप्रियाताईचं काम करायचं आणि ताईंनी सुद्धा पाहिलं असेल की त्या ठिकाणी शिवसेनेची काही ताकद असतील काम करण्याची, 50 हजाराची आघाडी असेल. जसा आमच्या पक्षात ढोबळा पडला मग आम्ही 5 नंतर बघू काय करायचं, हे कुणी नाही ऐकलं, कारण पब्लिकनी टोटल इलेक्शन तो कोण नाही.
म्हणजे लगेच तिथंही संभ्रम निर्माण झाला. हे अशा पद्धतीत त्या ठिकाणी राजकारण असतं. असं अनेक ठिकाणी आता विधानसभा आहे, आम्हाला अजून आदेश नाही. आदेश आल्यानंतर महाविकास आघाडीचं काम करण्याची आम्ही लोकसभेला जसं काम झालेलं आहे अशाच पद्धतीत आम्ही या ठिकाणी काम करू. ही त्या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय. कोटीहून अधिक विकास कामं या ठिकाणी संपन्न होत असताना या सदस्य अमोलराव नलवडे साहेब या प्रसंगी आपले विचार व्यक्त करतायत.
प्रशासकीय इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी त्याचबरोबर कानंद, घेवंडे, इखारटीम वाडी या भागाच्या गेल्या 3 वर्षापूर्वी मंजुरी झाली होती आणि काही ना काहीतरी अडचण येत होती. त्या अनेक अडचणीचे साक्षी तरी आपण दोघंही त्या ठिकाणी आहोत. आगामी काळामध्ये, आज मी उद्याचा किंवा परवाचा म्हणत नाहीये, परंतु पुढच्या काळामध्ये हे दोन नेते त्या ठिकाणी आल्यानंतर सर्व आगामी काळामध्ये आपल्याकडनं सोडवल्या जाव्यात. त्याचबरोबर या ठिकाणी बचत गटाच्या महिला गोष्टी मनोगत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय नलवडे साहेब. खरं तर आज 28.